गुड मॉर्निंग दोस्तो. तर आज आपला दुसरा दिवस आणि गणपती बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस आहे. तर आता आपण थोड्या वेळाने गणपती बाप्पाला आणायला जाऊया. आणि काल रात्री 2 वाजले डेकोरेशन करायला. तर बघू शकता तुम्ही, आमचा डेकोरेशन पुरं कंप्लीट झालं आहे, मस्त वाटतं. आणि आज इथे ध्रुवांश आणि जिज्ञू झोपली आहे. तर मग चला भेटू थोड्या वेळानेच आपण. तर मित्रांनो, आपण निघालो गणपती आणायला आणि ऑल सेट सर्व काही.
पाऊस आहे, पाऊस दिसतोय का?
या हा आमचा चुलत भाऊ आहे. आता थोड्या वेळाने शॉपला पोहोचू आपण.
बघू तर पहिले जा तुम्ही बघून.
याला गर्दी बघ आहे, बापरे. चला तर पोचलो आपण आणि गर्दी भरपूर आहे. काय माहित आता काय काय घेऊ काय. बाप्पा येते, बाप्पा आपले. आपले बाप्पा.
तुझी ते काढा आता.
हो.
तिकडं.
अर्धे नाही, काय काय होत
मग आता आलंच तर परत परत. माझं बाजूला पण होत नाही.
त्यांच्या दोघांचं पण होतं. माझं जाऊ दे आता, त्यांच्या आहे ना, त्यांनी आहे ते देतील. बाप्पा मोरया कसं
ते धरा दे. मोरया कर मोरया. धरा हे.
घे त्याला बुबुडी.
हाय कर हाय.
त्याने आता बघितलं मला.
नाही करते, माझा हात भाताने आणला तसंच आणि पटकन
चल देविका पायावर पायावर.
खाली पायावर पायावर नको लावायला.
बाप्पा आले ना.
तू केलं पप्पा?
केलं तू बाप्पा?
हा राहिलं.
हा काय केला तुला करायचा एक दे करायला तुला.
नाही केला.
झाली
मोरया मोरया कर बाप्पा, मोरया कर.
करते ना.
पकडला.
बस चला
पोरी आहे कलत सगळे.
चला.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती.
मोरया. तर फायनली आपण बाप्पांना आणलं आहे देवघरामध्ये आहे. आता देवघरातून मग तो आपल्या घरी येईल घरामध्ये. तर बाप्पा इथे विराजमान होतील मग थोड्या वेळाने आणि खूप गोड गोड खायला पण भेटेल, मोदक लाडू. मग श्रुती काय बोलते मग, कसं वाटतं तुला बाप्पा घरी येणार आहे?
मस्त, खूप प्रसन्न वाटते.
मग तर मग व्हिडिओ अशीच तुम्ही कंटिन्यू ठेवा, व्हिडिओ अशीच कंटिन्यू राहणार आहेत. तर मग चला थोड्या वेळानेच भेटू आपण.
ए जा मग कल्पिता, तू आणजा तांब्या.
पाणी नाही, पाणी बाहेर नको जाऊ, बाप्पा येत आता.
नाही ना, पाणी नाही ना आता नाही. आरती.
ए दिनू,
हे पाणी नाही ना आता लागत का?
हे आता पाटाखाली ठेवणार,
हे असं पाटाखाली ठेव.
असंच ठेव.
जा तू कर.
हे घट्ट करून घ्या आई, घट्ट करून घ्या ना.
पाट खाली आहे ना, हल्लाय ना पाहिजे पाट.
हा मग असं होतील ना. हे घ्या दादा, घे ते आणि ठेव.
दा
तू ठेवलंस तरी चालते का?
ठेवते ते.
ठेव.
हे पसरे खाली हात लावा. नाही, ते हे होईल, वरून शकतो.
तुझंच ठेव.
इथे ठेवू?
हां हो.
इथे ना बरोबर. आता हे नाही ना बोलले, पण तिथे पण नाही धुतले. जाऊ दे.
ganpati bappa
morya. हा आमचा चुलत्यांचा मुलगा
ganpati bappa morya morya Mangalmurti.
Jinu.
Ganpati Bappa Mangalmurti.
हा, तो उद्यासाठी ठेवलाय,
हा तोच आहे, तोच आहे. हा बरोबर. ताटात घे द्या.
म्हणजे आता सर्वच घालतील उद्या.
नाही म्हणलं उद्या त्याला ठेवलाय.
काका
नको अशीच आपण ढोलकी नाही.
फायनली आमची पूजा संपन्न झाली, कंप्लीट झाले. हा बघा, खूप छान असे विराजमान झालेत. हे ह्या वर्षी बनवलं चव्हाणांचा लाडका बाप्पा. ही घरातली तयारी दाखवतो. आज काय स्पेशल बनते घरामध्ये, किचनमध्ये. आज स्पेशल मोदक आहेत, बाप्पांचे आवडते. सर्वांची तयारी चालू आहे.
हे कसले आहेत?
हे काय मोदक बनतायत ना?
हो या मोदक खायला.
मोदक करायला, खायला नाही.
करायला येऊ शकत नाहीत ना, बनवलेलं खायला येऊ शकतात. ते येईपर्यंत लेट होईल ना. ए ही कसली प्लेट आहे मग? तेलाची
तर मोदकाची तयारी चालू आहे. तर आता इकडनं आता थोडा वेळा आता ही सगळी तयारी होईपर्यंत आता पूर्ण गावात आता आरती होतील सगळ्यांकडे.
देते देते देते.
ganpati bappa Morya, Ganpati Morya. हे गणपती गजानना, हे आमचं सहकुटुंब सपरिवार तुझ्या दरबारी उभा आहे. तर असंच सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव आणि आमच्याकडनं काय तुझ्या प्रत्येक काही चूक तुझ्या आरती पूजामध्ये काय कमी होत असेल तर आम्हा तिघा बालकांना माफ कर. आणि आमची तीन पोरं आहेत, असंच हे कर आणि त्या घरात तू असं तुझं लक्ष असू दे. काय चुकत माकत असेल तर माफ कर, चूक पदरात घे. ganpati bappa
Morya.
Morya.
मोरया मोरया मोरया.
ganpati bappa morya.
तर मित्रांनो, आरती वगैरे करून झाले. बाप्पाला नैवेद्य पण दाखवलाय आपल्या. छान असे मोदक आहेत मस्तपैकी खायला. तर मोदक खायला या तुम्ही. तर आता जेवून आम्ही एक मित्र आहे, गवळवाडी गाव आहे, तिकडे आम्ही जाणार आहे पाया पडायला गणपतीच्या. त्याला ओळखतच असाल, जयकडेच चाललं, मित्र म्हणजे तोच आहे. तर मग या जेवायला, मस्तपैकी छान छान जेवण बनलेलं आहे. नंतर आलो आपल्या जयच्या घरी, म्हणजे गावी आलोय. हे बघा, हे आमचे मित्रमंडळी.
आल्याबद्दल धन्यवाद.
जा दाखव गणपती.
गणपती आतमध्ये धन्यवाद.
हा? लय जेवलोय मी.
आमचे देव गणपती, डेकोरेशन, चाय. हे नस्तर लोक बाहेर उभे आहेत दोघं पण होती.
पंखा हा खराब झालाय इथला, तर तो बसवला जातोय. तर बसवायला आहेत 1, 2 आणि 3, 3 माणसं एका पंख्याला बसवायला. आणि खूपच पसारा झाला इथे, तो इग्नोरच करा.
माझ्या मते ते वरचं खाली खालचं वर गेलंय काय? ते उलटं टाकलंय काय?
आत्ताच आलो जयकडनं आम्ही, आणि आता थोडा आराम करू, झोपू जरा, कारण रात्री खूप जागरण झालं काल आणि आज जागरण पण करायचं आहे परत. तर मग भेटू आपण थोड्या वेळानेच. तर मित्रांनो, आपल्या बाप्पाची आरती झाली आताच थोड्या वेळाने. तर व्हिडिओ काही मला काढता नाही आला, मी करत होतो. तर आरती काही मला पण नाही वाजत आता 11:30 11:45 आले. तर आपले बाप्पा यांचे जरा दिवसभरात हार वगैरे होते ते काढतो आपण, आणि एकच हार ठेवला आहे, बाकीचे हार पाण्यात जातील. जिनू, तुला झोप नाही?
आता आजचा दिवस संपला आहे. एकतर आता झोपू, नाही तर मग बघू प्रत्येकाच्या घरी जाऊन जागरण करायचं की नाही ते. जर जागरण जर करतच असू तर व्हिडिओ कंटिन्यू राहील, नाहीतर मग व्हिडिओ मी इथंच एंड करेल. तर
श्रवण मंचेकर यांच्याकडून आपल्या नाचमंडळासाठी भरघोस अशी 200 रुपये देणगी गेले, तर नाचमंडळ आभारी आहे.
अशा प्रकारे घरोघरी जाऊन आम्ही हा पारंपरिक बाळ्या डान्स हा करतो.
आमच्या गावी परंपरा जाकडी नृत्य म्हणून बोलतात याला. ते आमच्या गावामध्ये ती परंपरा पार पाडली जाते. वर्षानुवर्षाचा ही आमची परंपरा आहे.
आणि हे डान्स नाच झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरातला काही ना काही नाश्ता देतो, मेनू.
नाश्ता असतो, हा मेनू असतो एक.
चला बघू आता अजून पुढे बाकीचे 2-3 घरं पण आहेत, तर तिकडे आपण नाचू. घरमालक नाश्ता घेऊन आले आपल्यासाठी स्पेशल. जेवू नका, फक्त नाश्ता म्हणूनच करा त्यांच्याकडे बघून.
ए त्यानं मला काय दोनच गाणे बोललो ना.
नाही तर काय मग दोनच येणार. नाही, लय घर आहेत ना, घरं भरपूर आहेत ना म्हणून.
दोनच तुकडे दिले.
हे सूरजची बहीण ना, नारेला प्रत्येकची.
प्रतीकची बाय प्राची.
चला मग या नाश्ता करायला. चला, नाश्ता आपला झालेला आहे. आता याच्या पुढचा घर अजून 2-3 घरं बाकी आहेत.
ना
ते 2-3 घरं झाली की तिथून काय करायचं, पत्ते, आणि नाही तर झोपायचं.
तुला काही मिळते काही याचा अंदाज नाही का?
म्हणजे 4 वाजणार, 1 वाजलाय.
तुला काय मिळते?
चला भेटू थोड्या वेळानेच.
नाही काय? अरे.
आला तर मेकअपची गरजच नाही ना, लाईटची वगैरे. जाम गोर आहे आम्ही बघा. व्हिडिओ मी इथंच एंड करेल. तर मग चला बाय.